मंडळी, आपल्याला वाटतं की जर का आपल्याला करोडपती कधी बनायचं असेल तर लाखो रुपयांची गरज असते. पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही फक्त 20,000च्या पगारावरती जरी सुरुवात केली आणि त्यातले फक्त ₹5,000 जरी गुंतवले, तर तुम्हाला फक्त 1 कोटी नाही तर 2 कोटीसुद्धा मिळू शकतात. तर ते कसं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी एक छोटंसं एक प्रेझेंटेशन बनवलं तुमच्यासाठी. त्यामधनं आपण बघूया प्रत्येक स्टेप कशी करायची आणि कशी तुम्ही बनवू शकता. आता तुम्हाला करोडपती बनण्यासाठी तुम्हाला फक्त 3 गोष्टी करणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला लवकर सुरुवात करायची. तुम्ही करिअरमध्ये आता लवकर सुरुवात केली, जसं तुम्ही 20 एक वर्षाच्या आत सुरुवात करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला कन्सिस्टंटली पैसे गुंतवत राहणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला फक्त कंपाऊंडिंगचं जे मॅजिक आहे ते बघायचं आहे. म्हणजे कंपाऊंडिंग जे होणार आहे ते तुम्हाला फक्त अनुभवायचं आहे. ह्या तीनच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता याच्यासाठी आपण डायरेक्ट स्टॉक्समध्ये पैसे न टाकता आपण पैसे टाकणार आहे म्युच्युअल फंड्समध्ये. आता तुम्ही म्हणाल की स्टॉक्समध्ये का नाही टाकायचे आणि म्युच्युअल फंडमध्येच का टाकायचे? तर कारण की स्टॉक्सबद्दल तुम्हाला जास्त माहिती नाही, त्याच्यामध्ये रिस्क असते. तुम्हाला अजून माहिती नाही की किती पैसे कुठं गुंतवले पाहिजेत. त्यासाठी तुम्हाला असं एक स्किल असणं गरजेचं असतं की कोणते स्टॉक कधी घ्यायचे, कधी विकायचे. आणि हे सगळं शोधण्यासाठी तुमच्याकडे एवढा टाईम पण नसतो की ह्या गोष्टी समजण्यासाठी. जर का तुम्ही चूक केली तर त्यातून तुम्हाला फायदे कमी आणि तोटे जास्त होऊ शकतात. त्यामुळे म्युच्युअल फंड हे जे आहे, हे म्युच्युअल फंडचे मॅनेजर्स असतात, त्यांनी मॅनेज केले असतात. त्यामध्ये फक्त तुम्ही पैसे गुंतवायचे असतात. ह्याच्यामध्ये तुम्ही पैसे बऱ्याचशा ठिकाणी गुंतवत असतात, त्यामुळे तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन पण होतं. आणि जसं तुम्ही नवीन नवीन करिअरला सुरुवात करताय तर तुमच्यासाठी म्युच्युअल फंड हे बेस्ट आहे. आता आपण ही जी गुंतवणूक करण्याची सुरुवात करणार आहे, हे आपण 20sमध्ये करणार आहे आणि आपण पुढच्या 30 वर्षांसाठी पैसे गुंतवणार आहे. आणि आपण हे आपले जे करोडपती बनायचं स्वप्न आहे ते आपल्या 50sमध्ये आपण कंप्लीट करणार आहे. तर आता हे होणार कसं ते बघूया. आपण 4 गोष्टींमध्ये पैसे गुंतवणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे स्मॉल कॅप म्युच्युअल फंड, दुसरी गोष्ट म्हणजे मिड कॅप म्युच्युअल फंड, तिसरी गोष्ट म्हणजे इंडेक्स फंड आणि चौथी गोष्ट म्हणजे लार्ज कॅप म्युच्युअल फंड. आता ह्या 4 गोष्टीमध्ये आपण पैसे गुंतवायचे, जे की ₹5,000 असणार आहे आपले. त्यासाठी आपण ह्या 4 गोष्टीमध्ये पैसे गुंतवणार. आता याच्यामध्ये आपण स्मॉल कॅपमध्ये 35% पैसे गुंतवणार, कारण की तुमचं जरासं वय असं की याच्यामध्ये तुम्ही थोडीशी रिस्क घेऊ शकता. त्यामुळे 35% आपण टाकणार स्मॉल कॅपमध्ये. आपण टाकणार पुढचे जे 30% आहेत मिड कॅपमध्ये, राहिलेले 20% आपण टाकणार इंडेक्स फंडमध्ये आणि 15% आपण टाकणार लार्ज कॅपमध्ये. अशा पद्धतीने आपण हे पैसे गुंतवणार आहे. आता आपण हे पैसे गुंतवताना दर महिन्याला ₹5,000 गुंतवणार. त्यातले फक्त दर वर्षाला आपण 5% ते पैसे वाढवत जाणार. म्हणजे पहिल्या वर्षी आपण जर का 5,000 गुंतवले, म्हणजे आपण पहिल्या वर्षाच्या दर महिन्याला जर का ₹5,000 गुंतवले, तर पुढच्या वर्षाच्या प्रत्येक महिन्याला आपण ₹5,250 गुंतवणार, नंतर ₹5,500 गुंतवणार. असे करत करत आपण दर वर्षाला 5-5% वाढवणार.
आता जर का तुम्ही 30 वर्षांसाठी पैसे गुंतवले तर तुम्हाला 12 ते 14% रिटर्न आपण जर का पकडून चाललो, आपण 12 ते 14% ह्या सगळ्या गोष्टींमधनं म्हणजे हा large cap, mid cap, small कॅपमधनं आणि इंडेक्स फंडमधनं पकडले तर 12 ते 14% आपल्याला सेफ रिटर्न मिळू शकतात. आपण हे जर का पकडून चाललं तर तुम्ही तुमच्या मिड फिफ्टीजमध्ये किंवा फिफ्टीजच्या आसपास तुम्ही करोडपती बनू शकता. आता हे होण्यासाठी आपण एक सिम्पल डेमो बघूया. हे एक SIP calculator आहे. ह्याच्यामध्ये आपण दर महिन्याला ₹5,000 गुंतवणार असं टाकलं आहे. त्यानंतर आपण एक्सपेक्टेड रिटर्न आपण जास्त 14 पण नाही पकडणार, आपण 12च पकडून चालूया. 12% आपण रिटर्न पकडला आहे. टाईम पिरियड आहे 30 वर्ष. ह्याच्यामध्ये आपण गुंतवणारे पैसे किती? 18 लाख रुपये 30 वर्षामध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला कंपाऊंडिंगमुळं 1 कोटी 36 लाख रुपये फक्त इन्व्हेस्टमेंटच्या कंपाऊंडिंगचे मिळणार आहे. आणि टोटल व्हॅल्यू 30 वर्षानंतरची जी असणार आहे ही 1 कोटी 50 लाख रुपये असणार आहे. आता ह्या गोष्टीमध्ये आपण एक गोष्ट पकडली नाही, ती म्हणजे आपण याच्यामध्ये स्टेपअप SIP नाही पकडलं. म्हणजे दर वर्षाला जे आपण 5-5% वाढवणार आहे त्यामध्ये पकडलं नाही. पण ते जर का पकडलं तर काय होतंय बघूया. आता जर का ह्याला आपण फक्त स्टेपअप केला तर काय होतंय बघा. आता ₹5,000 तेच आहेत. ॲन्युअल स्टेपअप आपण इथं सध्या 1% पकडलं आहे आणि रिटर्न 12 जे सेम होतं मागच्यासारखंच. टाईम पिरियड 30 जे सेमच आहे. आता फक्त याला आपण 5%वरती नेऊया. 5% आपण दरवर्षाला वाढवणार पैसे, तर आपण ह्यात पैसे गुंतवणार किती? 40 लाख रुपये, ऑलमोस्ट 40 लाख रुपये. आणि याच्या आपल्याला कंपाऊंडिंग होणार आहे जवळजवळ 1 कोटी 93 लाख रुपये आणि रिटर्न आपल्याला मिळणार आहे 2 कोटी 33 लाख रुपये. म्हणजे फक्त दर वर्षाला 5% पैसे वाढवले तर आपल्याला एवढे जास्त पैसे वाढवू शकतात. आणि जर का आपण फक्त 5,000 रुपयेच गुंतवत राहिलो तर आपल्याला 1.5 कोटीच्या आसपास पैसे मिळतात. तर त्यामुळे फक्त थोडेसे पैसे वाढवल्यानंतर अजून जास्त पैसे वाढतात आपले. आता हे आपला जो गुंतवणुकीचा प्रवास आहे याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मार्केट हे नेहमी वरती जात नाही, त्यामुळे पॅनिक व्हायचं नाही. दर महिन्याला आपल्याला वाटतं की मार्केट वरती गेलं पाहिजे तरच आपल्याला फायदा होईल, असं नाही होत. त्यामुळं मार्केट जे आहे ते खालीवर होत असतं, पण पॅनिक व्हायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला असं एखाद्या महिन्याला वाटलं की बाबा पैसे नको गुंतवायला, तर मग आपल्याला वाटतं की नको यार, मला काहीतरी बाकीचे खर्च आहे, इकडं जायचं तिकडं जायचं आहे, तर गुंतवायचं आपण अवॉइड करतो. तर असं न करता ऑटोमॅटिकली आपला SIP सुरू करून ठेवायचा. महिन्याच्या पहिल्या तारखेला पैसे ऑटोमॅटिकली गेले पाहिजे, ज्यामुळे फ्रिक्शन कमी होतं आणि पैसे ऑटोमॅटिकली गुंतवले जातात. त्यामुळं तुम्ही दर महिन्याला कन्सिस्टंटली पैसे गुंतवत राहायचे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लाँग टर्मसाठी तुम्ही मोटिवेटेड राहायला पाहिजे. आत्तापासून तुम्ही असं जर का म्हणला की यार काय होणार आहे 5,000नी, असा विचार केला तर तुम्हाला मोटिवेशन नाही मिळत राहणार. त्यापेक्षा ऑटोमॅटिकली पैसे कट होऊन गेले तर जास्त तुम्हाला फायदा होईल. आता चौथी गोष्ट म्हणजे जे मी सांगितलं की गेट रिच क्विक ह्या स्कीम्समध्ये पडायचं नाही. कारण की मार्केटमध्ये असे तुम्हाला बरेचसे लोकं मिळतील जे म्हणतील की अरे, एवढं काय 5-5 हजारने कुठं काय होणार आहे, तुला 10 महिन्यामध्ये मी तुझे ट्रिपल चौबल पैसे करून देतो. तर ह्या गोष्टींमध्ये पडू नका. रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन ठेवा. जे आपण प्लॅन सांगितलं त्यामुळे जर का तुम्ही त्याप्रमाणे जर का तुम्ही investment केली तर ऑटोमॅटिकली तुम्हाला तेवढे पैसे मिळतील. पण जर का तुम्ही पटकन पैसे कमवण्याच्या भानगडीत पडला तर तुम्हाला त्यातून तोटा होऊ शकतो. पाचवी गोष्ट म्हणजे जर का तुम्हाला वाटतंय की स्मॉल कॅपमध्ये जास्त पैसे मिळतात, मी त्यामध्ये जे गुंतवतो, तर असं केल्याने तुम्हाला जास्त तोटे होऊ शकतात. कारण की स्मॉल कॅप व्होलाटाईल जास्त असतो, त्यामुळे आपल्याला पैसे सगळीकडे सेम सेम गुंतवायचे, जे मी प्रपोर्शन तुम्हाला सांगितलं त्यानुसार. तर ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. सुरुवात लवकर करा. जो प्लॅन आपण ठरवला त्या प्लॅननुसार जावा. दर वर्षाला स्टेपअप करा. म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवा. स्टॉक मार्केटमधलं अजून एवढं कळत नसेल तर म्युच्युअल फंडमध्येच कंटिन्यू करा. काही वर्षानंतर तुमच्या SIPसोबत तुम्ही स्टॉक मार्केटमधल्या डायरेक्ट स्टॉकमध्ये पण पैसे टाकू शकता. आणि आत्तापासून पैसे गुंतवायला सुरू करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या 50sमध्ये करोडपती आरामात बनू शकता. तर जास्त सॅलरी वाढण्याची, लाखो रुपये मिळण्याची वाट बघू नका. तुमच्या सॅलरीमध्ये तुम्ही 5,000पासून जरी सुरुवात केली तरी तुम्ही करोडपती बनू शकता, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर प्लीज investmentला सुरुवात करा. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, यातून तुम्ही चार चांगल्या गोष्टी शिकला असाल, तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching. Stay curious. Bye bye.